शिवसेना विभाग प्रमुख यशवंत जाधव यांच्या आदेशानुसार प्रभाग क्रमांक 195च्या नगरसेवक संतोष खरात यांच्या प्रयत्नाने प्रभागातील महिलांच्या मागणीनुसार 1 ऑगस्ट 2024 रोजी येथील चिमनलाल विठ्ठलदास चाळ समोरील व्यासपीठ, भुसा इंडस्ट्रियलजवळ शंकरराव नरंपत मार्ग, लोअर परेल येथे शिवसेना सदस्य नोंदणी अभियान, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आयुष्यमान भारत व इतर योजनांचे विनामूल्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर योजना जनसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी साक्षी जळगावकर, अजय भोसले, वर्षा नारकर, संगीता गुरव, वृषाली पोस्टुरे, प्रतीक्षा पवार, विनय घोगे, अनिल चावडा, सचिन भंडारे, जिग्नेश मोतीवाला, अक्रम शेख, ऋषिकेश झेंडे, दीपाली कांबळे, माधुरी पवार, आकाश सरदारा, सतीश ताटे यांनी मेहनत घेतली, तर विशेष सहकार्य केतन खरात आणि विश्वास कांबळे यांनी केले. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच भारताचा बुलंद आवाज आपला भारत या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. संदीप खरात, Aapla Bharat News, Mumbai.